अपमानाचा बदला या पद्धतीने घ्यायला शिका. आपला अपमान, इन्सल्ट करणाऱ्या व्यक्तींशी कसे वागावे? तुमचं यश म्हणजे त्या व्यक्तींची हार आहे. म्हणून तुम्ही तुमच्या प्रगतीकडे लक्ष द्या. तुमची ऊर्जा, एनर्जी, तुमचा वेळ त्या लोकांना कधीच देऊ नका ज्यांनी तुमचा अपमान केला किंवा जे सतत तुमचा अपमान करत असतील. त्यांचं नावसुद्धा तुमच्या तोंडामध्ये घेऊ नका. यासारखा मोठा बदला कोणताच नसेल. तुमचं शांत राहण्याला तुमचं हत्यार बनवा, म्हणजे तू या भ्रमातच अडकून राहील की तुम्ही काय विचार करत आहात. बघा, बऱ्याचदा आपण काय करतो, कुणी आपला अपमान केला की आपण त्याला प्रत्युत्तर द्यायला लागतो, त्यांच्याशी भांडायला लागतो किंवा ते जर आपल्यावर काहीतरी प्रेम करतात तर त्यांना हे प्रूव्ह करण्यात लागलेलो असतो की आपण कसे बरोबर आहोत. तर हे सगळं काहीच करू नका, कारण त्यांना हेच हवं असतं की आपण काहीतरी रिॲक्ट करावे. बघा, शांत राहा, त्यांना प्रत्येक वेळी प्रत्युत्तर देऊ नका, पण प्रत्येक वेळेस शांत राहू नका, कारण कधीकधी लोक आपल्या शांत राहण्याला आपली कमजोरी समजतात, कारण आपण त्यांना कधीही प्रत्युत्तर देत नाही. म्हणून ज्यावेळी गरज असेल त्यावेळी प्रत्युत्तर देणे गरजेचे असते. जर कोणी तुमच्या शांत राहण्याला तुमची कमजोरी समजून सारखं सारखं तुम्हाला अपमानित करत असेल ना, तर त्यांना एकदाच कडक शब्दात उत्तर देऊन टाका आणि तिथून निघून जा.
ज्या लोकांनी तुमचा अपमान केलाय ना, त्यांच्यासमोर आनंदी राहा. तुमचं शांत आणि आनंदी राहणं मृत्यूपेक्षाही मोठी शिक्षा आहे त्या लोकांसाठी ज्यांनी हा विचार करून तुम्हाला अपमानित केलं होतं की तुम्ही अपमानाच्या आगीमध्ये जळत राहिला. त्यामुळे अशा लोकांसमोर खूप खुश राहा.
तुमचं न चुकूनच त्याचं मन ध्येय प्रत्येक वेळेस तोडेल हे लक्षात ठेवा. त्यामुळे नेहमी सत्याच्या बाजूने उभे राहा. कुणी अपमान करत असेल तर त्याच्या डोळ्यामध्ये पहा आणि काहीच बोलू नका. अशा लोकांबद्दल काहीच राग, द्वेष, तक्रार मनात ठेवू नका आणि अशा लोकांचा जास्त विचारही करू नका. तो मला असं का बोलला असेल, तो किती शहाणा आहे, तो किती वाईट आहे, असे काहीच विचार करू नका. कारण यांना हेच हवं असतं की तुम्ही स्वतःला त्रास करून घ्यावा, तुम्ही विचार करावा, तुम्ही आतून जळत राहावं. पण लक्षात ठेवा, तुम्हाला जळायचं नाही आहे, तुम्हाला त्यांना जळवायचं आहे. म्हणून खुश राहा, त्यांच्यासमोरही आणि आतूनही खुश राहा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी फॉलो करा. धन्यवाद फ्रेंड्स.